ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेकायदेशीर ड्रोन उडवणाऱ्या इसमावर मिरज शहर पोलिसांनी केली कारवाई. मिरज येथील वानलेस मिशन हॉस्पिटल उद्घाटनाने कार्यक्रमावेळी आरोपी प्रकाश पांडुरंग पाटील, वय वर्ष 29, राहणार कवठे एकंद, तालुका तासगाव यांनी जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा अधिकारी सांगली यांनी सांगली जिल्हा स्थळ सीमा हद्दीमध्ये दिनांक 16/5/2025 ते 3/6/2025 या कालावधीत ड्रोन किंवा मानवरहित हवाई यंत्र उडवण्यास मनाई आदेश जारी केला असताना सुद्धा सदर आदेशाचा भंग करून 25/5/2025 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास वानलेस मिशन हॉस्पिटल मिरज येथे सार्वजनिक ठिकाणी त्याच्या ताब्यातील ड्रोन बेकायदा बिगर परवाना हवेत उडवत असताना बंदोबस्तावरील मिरज शहर पोलीस स्टेशनकडील पोलिसांना मिळून आला आहे. दरम्यान सदर इसमास व त्याच्या ताब्यातील 50,000 रुपये किमतीचा एक DJI कंपनीचा AIR 3 मॉडेलचा ड्रोन कॅमेरा पोलिसांनी जप्त केला आहे. बेकायदेशीर ड्रोन उडवणाऱ्या प्रकाश पाटील याच्याविरुद्ध गुन्हा नोंद झाला असून मिरज शहर पोलीस ठाण्यातील गोपनीय विभागाचे पोलीस अंमलदार दत्तात्रेय रामचंद्र फडतरे यांनी फिर्याद दाखल केली आहे. सदरची कारवाई मिरज शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीलम जाधव, पोलीस हवालदार झाकीर काझी, पोलीस शिपाई दत्तात्रय फडतरे यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार विनायक एवढे हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज.